मंडळी नमस्कार. सध्या देशी गाई पाळण्याकडे बहुतांश शेतकरी राजा बळीराजा त्या ठिकाणी आपण वळताना पाहतोय आणि देशी गाईमध्ये जे वाण जी जात दुर्मिळ होत चालली ती जात आता बहुतांश शेतकरी कोरोनानंतर पाळायला लागले. माझ्यासोबत सनी गाडे नावाचा एक तरुण आहे. पंढरपूर तालुक्यातील कवटळी गावातील सनी हा त्या ठिकाणी आहे. सनीकडे एकीकडे एच एफ गायींचाही गोठा त्या ठिकाणी आहे आणि सनीच्या दारामध्ये चार ते पाच चांगल्या क्वालिटीच्या काळ्या कपिला गाईसुद्धा मंडळी त्या ठिकाणी आहेत. काळ्या कपिला गाई ही दुर्मिळ जात त्या ठिकाणी आहे, पण सनी आणि सनीच्या कुटुंबाने त्या ठिकाणी कपिला गाई पाळण्याचा व्यवसाय किंवा पाळण्याचं त्या ठिकाणी काम सुरू केलं आहे. व्यवसाय म्हणता येणार नाही, अजून व्यवसायामध्ये याला रूपांतर होणार आहे. पण सध्या सनी त्या ठिकाणी चार ते पाच कपिला गाई आपल्या दारामध्ये अभिमानाने सांभाळतोय. हे जे कपिला गाईचं ब्रीड, हे ब्रीड नामशेष होणारं ब्रीड आहे, पण आता या ब्रीडला त्या ठिकाणी आपल्या दारामध्ये गायी तयार करून विकण्याचं काम भविष्यामध्ये सनी त्या ठिकाणी करणार आहे. कपिला गाय ही आजच्या दृष्टिकोनातून आयुर्वेदिक महत्त्वाची गाय आहे. खरंच ही गाय आयुर्वेदिकदृष्ट्या महत्त्वाची आहे का आणि दारामध्ये गाय असल्यानंतर काय फायदा होतो, ही सगळी माहिती सनी गाडे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी सनी सुभाष गाडे, राहणार कवठाळी, तालुका पंढरपूर. जे पंढरपूर विठ्ठलाचं क्षेत्र मानलं जातं त्याच पावनभूमीवर आम्ही पंढरपूर, स्थायिक पंढरपूर आता सिटीत आहेत.
बर
पण ही आवड आणि ह्या क्षेत्रात काम करण्याची इच्छा म्हणून आम्ही अपडाऊन करून ह्या गोष्टी करतो.
बर अपडाऊन करून?
हो.
बर बर बर.
म्हणजे ही ब्रीड आहे ही कपिला, ही आम्हाला मूळतः आमच्या वडिलांपासून किंवा वडिलांच्या आजोबां वडिलांपासून म्हणजे आमच्या चुलते ह्यांच्यापासून खिलार ब्रीडमध्ये काम करण्याचा खूप म्हणजे अनुभव मिळाला आणि तिथून ही आम्हाला आवड निर्माण झाली. एकदम लहान असल्यापासून त्यांच्यासोबत बैलगाडीत फिरणं, तिथून जी आवड लागत गेली ती आज आपल्या आवडीचं रूपांतर हे मोठ्या एका छंदात निर्माण झालं आणि तिथून आम्ही ह्या क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेतला.
कशी
सोबत म्हणजे आपल्याला ह्या क्षेत्रात येऊन कमीत कमी चार ते पाच वर्ष झाली.
बर.
सुरुवातीला काजळी खिलारमध्ये आम्ही काम केलं.
बर.
काम केलं म्हणजे आम्ही त्यामध्ये ब्रीडमध्ये काम सुधारण्याचं काम केलं.
बर.
जे आता बाकी या क्षेत्रात मी मिक्स ब्रीड करून कुठलाही वंशावळीतलं कुठलंही मॅच करून ह्या ठिकाणी जे ब्रीड तयार केलं त्यामध्ये काम करण्यापेक्षा मूळ ब्रीडचा वंश काय त्यावर काम केलं तर खिलार देशी वंश हा कसा सुधारता येईल ह्याकडे आम्ही काम करण्याचं लक्ष जास्त केलं.
बर.
आज त्याकडे काम करताना आम्ही सुरुवातीला पांढरी खिलार किंवा काजळी खिलार ह्यामध्ये काम केलं.
बर
त्यामध्ये करताना असं जाणवलं की ही ब्रीड सध्याला अवेलेबल चांगल्या प्रकारे आहे.
बर बर.
पण काही कालांतराने कोरोना पिरियडमध्ये आम्हाला असं जाणवलं की ज्या ब्रीडमुळे आपल्या शरीराला अजून कसा फायदा होईल ह्या संगोपनाबरोबर खिलार क्षेत्रातली जी शर्यतबंदी जी उठली तेव्हापासून काही खिलार प्रेमींना आवड निर्माण झाली ब्रीडमध्ये. परंतु कपिला ब्रीड ही लोकांना त्या साधारण एक चार पाच वर्षात लवकर लक्षात यायला लागली की ही ब्रीड रिअर होत चालली, म्हणजे नामशेष होत चालली.
बरोबर.
साधारण मूळतः दोन टक्के पाच टक्के बघायला जास्तीत जास्त सहा टक्के ह्याच्यावर ह्या ब्रीडमध्ये काम करणारं कुणीही नाही.
बरोबर.
बोटावर मोजण्या इतके महाराष्ट्रात ह्या ब्रीडमध्ये काम करणारी माणसं आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत.
हं, हं. हं.
बुलचं जे सिमेन अवेलेबल आहेत किंवा चांगले चांगल्या वंशावळीतले दुधाळ वंशावळीतले बुल आत्ता काही जणांनी तयार केलेत, त्याचा मोठाही फायदा आपल्याला भविष्यात होईल.
बर बर बर. तुमच्याकडे कुठल्या कुठल्या आता गाई आता ह्या?
मूळतः आता आपल्याला साधारण एक चार ते पाच ब्रीडमध्ये वेगळ्या वेगळ्या लाईनच्या आपल्याकडे गायी आहेत.
बर बर बर.
म्हणजे त्याची वंशावळ, ती कॅटेगरी, ह्या पूर्ण कॉम्बिनेशन भविष्यात आपल्याला मॅच होऊ नये, कुठेही एकमेकाचा परस्पर संबंध येऊ नये, ब्रीडमध्ये काम करायचं, त्यामुळे आपण वेगळ्या वेगळ्या ब्रीडमध्ये घेतलेल्या आहेत कालवडी.
हं, हं, हं. ती काळजी घेतली. बर. कुठले कुठले ब्रीड आता?
आता सध्या आपल्याकडं कपिलामध्ये सध्या जास्त काम करतोय.
हां हां.
ही जी कालवड आहे ही माजिद खान पठाण यांच्या पाखऱ्या बैलाची कालवड आहे,
बर बर
जो दुधाळ क्षेत्रात पण काम करतो आणि देखणेपणातही आहे विशिष्ट.
बर बर बर.
दुसरी गोष्ट, ही जी कालवड आहे आपली ही दहिवलीजवळ इंगवले साहेब म्हणून आहेत बिदालचे, खूप त्यांचं मोठं क्षेत्रात काम आहे.
हां. बर बर. हं.
कमीत कमी शंभर गायींचा कोटा आहे त्यांचा खिलार क्षेत्रात आजच्या तारखेला, आणि खूप मोठं काम आहे.
खिलार क्षेत्रात. बर बर
त्यांच्याच घरी एक कपिला बैल म्हणून आहे, त्या बैलाची कालवड आहे ही.
बर बर.
ही लहानपणीच आपण आणलेली आहे.
हं.
त्यानंतर ही जी कालवड आहे, ही मागची जी आहे ती सुद्धा त्याच बैलाची कालवड आहे, पण ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत.
जाऊ दे, इथनंच दाखवा. हां हां. पलीकडची मागची. हां. बर बर.
पण ह्यांचं विषय असा आहे की ह्या दुधालाही उतरणार भरपूर कॅटेगरीत आणि क्वालिटीलाही, म्हणजे सगळ्याच गोष्टीत तो बैल टॉपला चालतो.
हं. हां. बर.
त्यामुळे आम्ही ह्या दोन तिथून सिलेक्ट केलं.
हं.
आणि बारामती जे कांबळे म्हणून आहेत त्यांचा बैल अर्जुन म्हणून आहे, त्यांचा बैल आणि त्या अर्जुनचा मुलगा, आणि तिथं शेजारी एक रुक्मिणी म्हणून काळी कपिला गाई आहे, तिचा मुलगा, ह्या दोघांचं कॉम्बिनेशनतून बायफवाल्यांनी एक ब्रीड नेलं आहे.
बर बर. हं, हं. हां. बर. हं. बर. हं.
बायफवाल्यांनी त्यांचा एक बुल खरेदी केला होता, विनर म्हणून आता ते चालू आहे, त्यांचं सिमेन अवेलेबल होतं आहे बाजारात.
बर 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 बर.
त्या बैलाची दुधाळ वंशावळ आणि मागची लाईन पूर्ण ब्लॅक आहे कपिलामध्ये आहे.
हं. बर बर.
मग त्या कपिलापासून ही जी माझी दुसरी गाय आहे ती गाभण आहे सध्या सहा महिन्याची.
हां. बर बर
हिला वासरं ही पूर्ण काळी दहा पडतात.
बर. पूर्ण काळी.
हो, त्यामुळे आता रिझल्टसाठी आम्ही ते सिमेंट यूज करायचं असं ठरवलं, जेणेकरून का आपण जर अनुभव घेतला तर आपल्यासारख्या काही गरीब शेतकऱ्यांपाशी बुल ज्या ठिकाणी अवेलेबल होणार नाहीत त्यांना ते सहजासहजी अवेलेबल होईल.
बर. हं. बर बर. हं. बर. आता याचं उत्पन्नाचं कसं तुम्ही गणित जुळवता?
उत्पन्न सहजासहजी बघितलं तर ह्याची वासरं साधारण दीड दीड दोन दोन लाख, म्हणजे किमती किती करायची ह्याला किंमत नाही आहे.
हं. हं. बर बर बर.
मुळात समोरच्याला विकायची किती कॅपॅसिटी त्याच्यावर डिपेंड आहे.
कालवड ते बारकं जे आहे कितीला मागितलं?
आता जी आपल्याकडे आहे ती कालवड एक लाख एक्कावन्न हजार रुपयाची मागणी आहे त्याला.
हां. किती वय त्याचं?
आता सहा ते सात महिने वय आहे फक्त त्याचं.
बर.
दुसरी गोष्ट, ही ब्रीड उद्योग म्हणून सर्वसाधारण आत्ता नाही आम्ही बघत.
हां. बर
ह्या ब्रीडमध्ये जोपासण्याचं जे काम आहे किंवा ही वंशावळ वाढवण्याचं जे काम आहे हे सध्या आम्ही करतोय.
बर. ते तुम्ही करताय. बर बर.
आणि महत्त्वतः ह्या कपिलामध्ये वाढवण्याचं कारण मेन ह्या गाईमध्ये सूर्यकेतू नाडी आहे या वशिंडीमध्ये, ह्यामुळे त्या सूर्यकेतू नाडीमधून जे गुणधर्म शोषले जातात सूर्यप्रकाशातले ते पूर्णतः दुधाच्या वंशावळीत दुधात उतरले जातात आणि त्याचा फायदा हा आपल्याला होतो.
हं. बर. हां. बर.
ह्या दुधामुळे हे सगळं गुद सध्या घरीच आहे, जे लहान मुलं आहेत घरी, ह्या दुधामुळे जे नाही होत औषधानं ते ह्या दुधामुळे होत आहे.
दूध तुम्ही मग घरीच ठेवता का? बर. दुधामुळे हां काय दुधामुळे काय काय फायदा? बर.
साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं तर जिथं औषध चालत नाही तिथं हिचं दूध, हिचं गोमित्र ह्या गोष्टी चालल्या जातात.
बर बर बर. बर बर. हां.
चांगल्या चांगल्या आजारांवर कंटाळून डॉक्टर ज्यावेळेस कॅन्सरला दुर्लक्ष करतात त्यावेळेस हिचं दूध, हिचं गोमित्र वापरलं जातं, त्यावेळेस बऱ्यापैकी कॅन्सर बरे होतात.
बर. बर. हं.
दुसरी गोष्ट, आजारांवरही खूप चांगल्या पद्धतीनं आता काही ठिकाणी काम चालू आहे ज्या औषधाचं, ते पण चालू आहे, पण ते भविष्यात जरा अजून वेळ लागेल, पण चालू आहे त्यावर ट्रीटमेंट.
हं, हं, हं. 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 बर.
दुसरी गोष्ट, ही ब्रीड म्हणजे दारात असणं म्हणजेच लक्ष्मी असणं दारात खूप रेअर आहे आणि दुर्मिळ ब्रीड आहे ना.
बर. दुर्मिळ ब्रीड.
आमचं नशीब चांगलं, आमच्या पूर्वजांचं नशीब चांगलं की आमच्या मुलाला चार वस्तू मिळाल्या आणि त्यातून पैदासी चांगली चालू झाली आमची.
हं. बरोबर. हां. हं.
मूळतः पैदासीकडे आम्ही लक्ष देतोय, जेणेकरून भविष्यात ही लोकांना आमच्यामुळं कुठेतरी फायदा होईल आणि प्रत्येकाच्या दारी खिलार महाराष्ट्राची शान जी म्हणलं जातं ती प्रत्येकाच्या दारात येतील, एवढंच आमचं लक्ष आहे.
बर. बर. हां. बर. आता विक्री कसं तुम्ही करणार मग आता कसं?
विक्री कसं आहे ह्याचा विषय अजून तर एवढा डोक्यात नाही, पण जरी असेलच समजा आपल्याकडे ऑप्शन आहे तिला जर आपण काढू शकतो.
बर. हं. हं, हं, हं. हं.
कधी कधी असं होतं गाड्यांचा प्रॉब्लेम येतो, आम्हाला तिथून येऊन सिटीतून येऊन पेक्षा मग क्वचित एखादी ब्रीड सेल आउट केली जाते.
बरोबर. बरोबर. हां, हां. हं.
कसं आहे, हौसेबरोबर पैशाचाही विचार केला पाहिजे.
बरोबर. हां.
आजच्या क्षेत्रात नुसतं हौस म्हणून हौस पुढे ठेवायची आणि पैसे मागे ठेवायचे ह्यात मजा नाही.
हं, हं. तुमच्याकडे आता एच एफ गायींचाही गोठा आहे, पन्नास ते साठ गायींचा गोठा आहे आणि एका बाजूला आहे चार कपिला गाय.
हो हो हो,
वैरण वगैरे हे सगळं सेम आहे का?
सगळे एकमेकाला सेम आहे.
बरं, बदल काहीच नाही.
त्यांना जी कुट्टी होती तीच ह्यांना मिळते आणि ह्यांना जी होती तीच त्यांना मिळते.
बरं. तिकडचा आणि इकडचा अनुभव चांगला अनुभव कुठला? दुधाच्या बाबतीत त्या गायी तुम्हाला महिन्याला आठवड्याला पगार देत असतील चांगला?
ह्या देश नाही नाही आठवडा दहा दिवसाला पगार मला साधारण दीड पाऊन दोन लाख मिळते, तो विषय नाही, पण ह्या गायींमुळेच तो आहे एवढंच मी सांगू शकतो.
हां. बर. बर.
हे आहेत म्हणून मी आहे आणि मी आहे म्हणून तो गोटा आहे.
बर. सकाळी सकाळी बाहेर उठल्यानंतर याच्यावर नुसता हात जरी फिरवला आपण गाईवर तरी फ्रेश वाटतं दिवसभर.
हो, एकदम दिवसभराचं म्हणजे आता कसं आहे, दिवस एकदम प्रसन्न जातो,
हं. बर.
म्हणजे थकवा कंटाळा.
हं.
आणि ह्यांचा मूळतः खिलार ब्रीड खूप जण म्हणतात की बहुत ॲग्रेसिव्ह आहे भरपूर ती, पण आता तुम्ही बघितलं एकदम शांत गाई आहे.
हां, बरोबर. मारकुळी असते. हां. हां.
आपण जेवढा जीव होतो त्यांना जीव लावू त्यापेक्षाही जास्त हे आपल्याला जीव लावतात.
हं. तुम्ही प्रदर्शनामध्ये बी ह्या गायी घेऊन जातात, कुठं कुठं गेले आतापर्यंत?
हो, प्रदर्शनामध्येही घेऊन जातो. सर्वसाधारण आम्ही व्यापारी वर्ग असल्यामुळे पंढरपुरात दुकान आहेत, ह्या खूप मोठा व्याप आहे मागं, त्यामुळे शक्यतो जास्त नाही, पण पंढरपुरात वारीत वगैरे ह्या घेऊन गेल्या जातात.
हां.
इथल्या इथं पंढरपुरात वगैरे भेटलेच आम्हाला नंबर ह्याचे.
नंबर कुठे कुठे पटकावले? बरं, कितवा नंबर?
पहिला दुसरा पहिला दुसरा ह्या रेंजमध्ये.
त्यात काय काय बघतात नंबरामध्ये?
नंबरामध्ये त्याची मूळतः जात बघितली जाते, कारण आता खूप क्रॉस ब्रीड जे होतं मी तुम्हाला मागाशी म्हणलो, ती महत्त्वाचं बघितलं जातं की ती किती कॅटेगरीची आहे, ती किती वंशावळीतली आहे.
बर बर. क्रॉस ब्रीड, हां. बर बर.
वानापेक्षा रूप आणि रूपापेक्षा वान हे दोन्हीचं कॉम्बिनेशन जिथे मॅच होतं ते बघितलं जातं.
हं. हं. बर. मग तुम्ही गाई सांभाळताय, मग त्या ब्रीडिंग करताना मग ते तिकडं नेऊन सगळं तुम्हाला सगळं बघूनच सगळं खात्री करून करावं लागत असेल.
हो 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 मग तेच ना, ब्रिडिंगवर सध्या जास्त लक्ष आहे की समोरचा जो बुल आपण वापरणार आहे तो वापरणाऱ्या बुलची पण वंशावळ बघितली जाते, त्याची पैदास समजा काही ठिकाणी दोन ठिकाणी ब्रिडिंग कसं झालं आहे त्यातून आपल्या गायींना कुठला सिलेक्टेड ब्रीड करायचा जेणेकरून पुढची पैदास कशी चांगली होईल ह्याच्याकडे लक्ष दिलं जातं.
हं. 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 देशीमध्ये कुठल्या ब्रीडला सध्या डिमांड चांगलं?
देशीमध्ये खिलार ब्रीडला सध्या शर्यत क्षेत्रामध्ये जास्त डिमांड असल्यामुळं का नाही, खिलार ब्रीडमध्ये देशी ब्रीडमध्ये सगळ्याच ब्रीडला मान आहे, पण त्याचं एक कारण की ज्या त्या कं ह्याच्यानुसार राज्यानुसार देशानुसार देशी वंश हा देशीच झाला,
हं. बर बर. हां हां. हं. हं, हं. बरोबर.
फक्त जात बदलली, जातीनुसार त्या राज्याचं ब्रीड बदलली.
जात बदल. हं.
काही ठिकाणी कपिला आहे, काही ठिकाणी कपिला ही रि सगळ्या ब्रीडमध्ये आहे, कंकराजमध्ये, लाल कंधारीमध्ये, देवणीमध्ये, खिलारमध्ये, कोकण गिड्डामध्ये, पंगनूरमध्ये, पण ते ज्या त्या राज्यावर त्यांची त्यांची कपिला ब्रीड झाली.
बर. हं. हं. हं, हं, हं. बर. हं.
पण मूळतः महाराष्ट्राची शान म्हणून जी खिलारकडे बघितलं जातं त्यामध्ये खिलारमध्ये कपिला ही सगळ्यात रेड ब्रीड आत्ता चालू आहे.
खिलार आहे. बरोबर. हां. हं.
म्हणजे महाराष्ट्रात हिचं खूप दुर्लक्ष झालं गेलं, मग ते पुन्हा जोपासण्याचं काम नवीन पिढीनं चालू केलेलं आहे.
आता याचं बर. हं. हं. बर. आता याचं मग गाभण काळ कसा असतो, आटवण्याचा काळ कसा असतो?
हा सेम सेम बाकीच्या ब्रीड ज्या आहेत सेम, अगदी काही वेगळं नाही ना काही नाही, आपल्या रेग्युलर गाईला जो आहे तोच हिला आहे.
बर. हं. बर. हं. दुधाची किती कॅपॅसिटी?
चालू दुधाची वंशावळी तर दोन लिटर तीन लिटर एका टायमाला, म्हणजे चार साडेतीन चार लिटर वासरू पाजून दोन अडीच लिटर लिटर तरी पुष्कळ.
घरी तुम्ही फॅमिलीमध्ये मुलांना ते दूध खाऊ घालताय किंवा पाजता वगैरे त्या मुलांना, काय ते मुलांच्या शरीरयष्टीमध्ये किंवा त्यांची ग्रास्पिंग पॉवर वगैरे वाढली आहे काय?
हो हो.
तुम्हाला अनुभव आला का?
अनुभव म्हणजे शंभर टक्के अनुभव आला.
बर.
एका गाईवरनं मी आज चार गाई तयार केल्या.
एका गाईवरनं. हां.
सुरुवातीला एक गाई होती, पण ती काही कारणास्तव विकली आम्ही, पण त्या आज चार गाई माझ्या दारात आहेत.
हं. बर.
आणि ह्या ठेवण्याचं कारण फक्त दूध, आणि त्या दुधामुळं घरातल्याला मिळणारा आधार ही महत्त्वाचा विषय.
हं. हं. आरोग्य सुधारलं. बर.
आरोग्यात खूप मोठा बदल पडतोय.
बर.
ब्रीड ही देशी, देशी ब्रीडमध्येच खूप मोठं काम आहे.
हं. हं.
आणि दुसऱ्या नावानं म्हणलं तर हिला कृष्णाची गाय ह्या नावानं पण संबोधलं जातं.
हं. बर. कपिला गाय.
हो
मारकुळी गाय नाही, मगाशी आपण बघितलं तुम्ही हात वगैरे फिरवून तिला अक्षरशः नावाने.
हो हो तुम्ही किती तिला सवय लावता हे खूप महत्त्वाचं आहे.
बर.
तुम्ही तिच्या जवळ किती येता किंवा तिच्याशी संपर्क किती नजदीकचा ठेवता हे खूप मोठा विषय आहे.
हं. बर.
खिलार ब्रीड आहे, तिचं रूप तिच्या दिसण्यावर आहे.
हं. बरोबर.
तुम्ही किती तिला जवळून पाहता ह्याच्यावर खूप डिपेंड आहे.
हं. आता तुमच्याकडे एच एफ गाईचा बी गोठा आहे, तिथला दहा दिवसाचा पगार आणि यांचं उत्पन्न, मग दोघात समाधानी दोघीकडे आहे का कसं म्हणजे?
हो हो. समाधानी ह्या ब्रीडमध्ये कपिलामध्ये मी समाधानी म्हणजे ही वस्तू माझ्या दारात आहे एवढेच माझं समाधान आहे.
बर बर.
ह्यात उत्पन्नाचं गणित काहीही नाही.
उत्पन्नाचं गणित काय नको. हां.
ही दारात माझं हेच माझं भाग्य.
हं. पुढं आता काय आहे तुमचं, म्हणजे कसं उद्दिष्ट वाढवणार का कसं?
नाही, ह्या ब्रीडमध्ये माझं वाढवण्याचं खूप मोठं टार्गेट आहे, कारण ही ब्रीड जी रेअर होत चालली आणि खिलारमध्येही रेअर होत चालली, ह्या ब्रीडमध्ये संगोपण्याचं काम आम्ही करतोय.
हं. हं, हं. हं. हं.
काही मित्र कंपनी आहेत माझ्या सोबतीला, त्यांचंही खूप मोठं नाव आहे ह्या ब्रीडमध्ये काही क्षेत्रात, त्यांचाही साथ भरपूर मला प्रमाणात मिळते.
बर. हं. किमती फार महाग असतात का या? आता तुमच्याकडे सहा महिन्याचं खोंड एक लाख एकावन्न हजार मागितलं.
रेअर आहे काय चालूला ह्या ब्रीडमध्ये जी जी माहिती आहे ही लोकांना जवळजवळ मिळत चालली आहे आणि मूळतः त्यांची घेण्याची कॅपॅसिटी वाढली लोकांची, ब्रीडिंग नाही आहे.
हां. हां. बर. बरोबर. हां.
जिथं ब्रीडिंग होत आहे तो माणूस देत नाहीये, का तर ती त्या दारातली लक्ष्मी आहे, तर आपल्या दारातली लक्ष्मी आपण थोडी देणार,
हं. हं, हं. बरोबर. हां. देऊ शकत नाही. बरोबर.
मग त्यामुळे तिची किंमत वाढत चालली.
अगोदर ह्या गाई होत्या का एच एफ गाईचा गोठा होता, काय होता अगोदर?
नाही, मूळतः माड खिलारच होते.
बरं. खिलारपासनं सगळं खिलारपासनं सगळं वाढत गेलं.
एच एफ गाई ह्या एक दोन वर्षात आल्यात. खिलार खिलारच महत्वाचा विषय.
तरुण मुलं जे तुमच्यासारखे आहेत ते आता शेतीपूरक व्यवसाय नको म्हणतायत, तुम्ही शेतीपूरक व्यवसाय आवर्जून करताय, व्यापारी करताय आणि पुन्हा हाही व्यवसाय करताय.
हम्म. हो, व्यापारी आहे, पंढरपुरात दुकान आहेत आपली.
मग तरुण जे नोकरीच्या मागं पळतात त्यांना काय संदेश देणार?
काय पळत्याच्या पाठीमागं लागणं आणि हाता ते सोडून जाणं हा सगळ्यात मोठी चुकी आहे.
हं. बर. हं. बर बर.
लोकांना असं वाटतं की ही आहे म्हणजे या शेतकरी म्हणजे हा काही करू शकत नाही, हा त्यांचा गैरसमज आहे.
हं. हं.
आज जेवढं काही कामगार पंढरपुरातले किंवा बाहेर इथं पुण्यात जाऊन जॉब करायची इच्छा करतात आणि थोडक्या पगारावर जे काम करतात ना, त्यांना मला एकच सल्ला द्यायचा आहे, माझ्या ज्या एच एफचा कोटा आहे त्यांचं जेवढं मी महिन्याला शेण विकतो तेवढ्यात मला त्यांचा पगार निघतो बाहेर.
हं, हं, हं. हं. हां. हं. बरोबर.
आणि ह्याचं जरी मला मूळतः महिना दहा हजार जरी उत्पन्न मिळालं पण त्याचा मालक मी आहे.
बरोबर. स्वावलंबी.
आणि तुम्हाला जरी तिथं नोकरी करून एक लाख पगार मिळाला तरी तुम्ही मालक नाही.
हां. मालक दुसरा आहे. बरोबर. मालक दुसरा.
बस म्हणलं की बस आणि उठ म्हणलं की निघ.
हं. इथं स्वाभिमानी.
उद्या मिळेल ह्याची गॅरंटी नाही आहे तुम्हाला.
बरोबर. स्वावलंबी जीवन आहे इथं.
ह्या ह्याचा मी मालक आहे, मला दहा हजार मिळे तरी मी मालक आहे.
बरं. हां. हां.
म्हणण्याचा उद्देश एवढाच, तुम्ही लाख रुपये जरी पगार घेतला तर तुम्ही मालक नाही आहेत, मी स्वतः मालक आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर. मालक बनणं गरजेचं आहे आजच्या काळात.
आजच्या काळात उद्योग करणंच गरजेचं आहे.
हं. त्याला
तुम्ही नोकरीला जाऊन पण दुसऱ्याचाच उद्योग करताय,
बरोबर. स्वतःचं केलं तर काय अडचण आहे.
स्वतःच केलं तर काय अडचण आहे.
बरोबर.
तुम्ही स्वतः काम करा ना, स्वतः काम करा.
हं.
चार जण तुमच्यात कामाला कसे येतील, नोकरीला येतील ह्याचा विचार करा ना.
बरोबर आहे.
महाराष्ट्रात सध्या उद्योग क्षेत्रात तरुण वर्ग हा चांगल्या प्रतीनं घुसत चाललाय, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने इन्व्हॉल्व होतोय.
हं, हं. हं.
अजून तसा दिसत नाहीये, पण बऱ्याचपैकी तरुण वर्ग हा उद्योगाकडे चांगला वळत चालला आहे आणि अजूनही वळावा हीच अपेक्षा.
हं. बरं. आता याला गाभण काळात काय वेगळा खुराक वगैरे काय तसं पेंड वगैरे काय?
गाभण काळात असतो ना खुराक, पण तो तिच्या तब्येतीनुसार तिच्या कॅपॅसिटीनुसार चेंज होत जातो.
बर. बर बर. आता याच्या ब्रिडिंगचं प्रमाण कसलं आहे मग? जास्त गायी होतात का खोंड होतात?
नाही, तसं नाही सांगू शकत अजून तर तो अंदाज नाही आला.
बर. तुम्ही मगाशी म्हटलं की पांढरी एक गाय होती, तिला आम्ही ब्रीड भरलं आणि काळी कपिला झाली.
नाही, पण ते ब्लॅक झालं, पण त्यात खोंड होईल का कालवड होईल ह्याची गॅरंटी नाही.
बर. बर.
दोन्ही झालं तरी नशीब चांगलंच आहे.
बर.
उद्या वंशावळ आम्हाला तयार करायला झाली खोंड झालं तरी म्हणजे हो असते ना, असते.
बरोबर. याच्यात काही टक्केवारी वगैरे असते का कपिलामध्ये? शंभर टक्के, ऐंशी टक्के? बर.
म्हणजे काय, तुम्ही ब्रीडमध्ये काही जर मिसमॅच केला किंवा दुसऱ्या जातीचं यूज केलं, समजा कपिला देवणी असेल तिला खिलार वापरलं तर ते टक्केवारीत कमी जास्त होतं.
हं. हां हां हां. बर बर. कपिलाला कपिलाच वळू जर वापरला तर शंभर टक्के ब्रीड व्यवस्थित होत.
हो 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 तयार होतच.
बर.
पण त्याची लाईन पण बघितली पाहिजे. पूर्णतः पांढरी लाईन असेल वळूची किंवा गाईची पूर्णतः पांढरी लाईन असेल तर मग सफेद वांढरू वासरू पडू शकतं, असा पण प्रॉब्लेम येतो.
बरोबर. हं. कपिला गाई पालन पोषण करताय, वडिलांचा किंवा काकांचा वारसा तुम्ही पुढं सांभाळत नेताय, समाधानी आहात का?
हो, भरपूर समाधानी. समाधानी म्हणजे अशा प्रकारे आहे की आज ह्या गायींमुळे मी पन्नास गायीचा गोटा उभार करू शकलो.
हं.
फक्त ही लक्ष्मी माझ्या दारात आहे म्हणून, ना की ह्यांच्या उत्पन्नावर, फक्त ह्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहे म्हणून.
बर. बरोबर. चार गायींच्या याच्यावर आपण पन्नास गाईचा गोठा उभारला असं म्हणलं तरी फारसं वावगं ठरणार नाही.
हो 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 हो.
हं. तर मंडळी आपण पाहिलं, सनी गाडे एक तरुण शेतकरी, आपण शेतकरी पण म्हणूया आणि व्यापारी म्हणूया, आपला व्यापार सांभाळत सांभाळत ते या ठिकाणी चार कपिला गाई आणि पन्नास एच एफ गायींचा गोठा त्या ठिकाणी सांभाळत आहे. चार कपिला गायींवर त्याने त्या ठिकाणी पन्नास गायींचा गोठा बनवला असं म्हणलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. कारण मगाशी त्यांनी सांगितलं, ह्या गायी लक्ष्मी म्हणून माझ्या दारामध्ये धावून आल्या आणि या लक्ष्मीमुळे त्यांची त्या ठिकाणी आर्थिक भरभराट झाली. तरुणांना त्यांनी एक सल्ला दिला, दुसऱ्याच्या हाताखाली राबण्यापेक्षा स्वतःच्या शेतामध्ये राबलं तर तुम्ही अनेकांना त्या ठिकाणी रोजगार देऊ शकता आणि तुम्ही यशस्वी उद्योजक त्या ठिकाणी सहज बनून अभिमानाने स्वाभिमानाने आजच्या या आधुनिक जगामध्ये फिरू शकता. मंडळी, कपिला गाय, त्यातही देशी कपिला गाय ही पाळणं ही कालाची काळाची गरज आहे. खिलार वंशावळ जपणं ही काळाची गरज आहे. हा मोठा चांगला अनमोल संदेश सनी गाडे यांनी या, या ठिकाणी दिला आहे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.